मराठा समाजाचा सोलापुरातील नेता मॅनेज होत नाही म्हटल्यावर त्यांना बदनाम करण्याचे षडयंत्र हे अमोल शिंदे यांच्याकडून रचले जात आहे. वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत मला वीस लाख रुपये दिल्याचा खोटा आणि माझी प्रतिमा मलिन करण्याचा दावा शिंदे यांनी केला आहे. यास प्रत्युत्तर म्हणून मी माऊली पवार या वक्तव्याचा निषेध करत तात्काळ समाजाची माफी मागा, अन्यथा माझी आणि पर्यायाने समाजाची दिशाभूल करण्याचे वक्तव्य करून चळवळीला बदनाम करण्याचे षडयंत्र रचल्यामुळे मानहानीचा दावा दाखल करणार, अशी माहिती त्यांनी माध्यमाशी बोलताना दिली.
माझ्यावर जे बेछूट तथ्यहीन आरोप करण्यात आलेले आहेत एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांच्याकडून, एकतर त्यांनी पुराव्यानिशी ते सिद्ध करून दाखवावे, मी समाजकारण बंद करतो, नसेल तर सिद्ध करून नाही दाखवलं तर त्यांनी राजकारण बंद करावं, असं माझं जाहीर आव्हान आहे.
तर तुमच्यावर आरोप लावले वीस लाख रुपये, काय नेमका प्रकार आहे?
मी तेच सांगलो ना, जर मी त्यांनी सिद्ध करून दाखवावं मी समाजकारण बंद करतो, सिद्ध न झाल्यास त्यांनी राजकारण बंद करावं.
माऊली, आपण समाजाचे नेतृत्व करता, समाजाचे नेतृत्व, राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पाकिटमार, पाकिटचोर आणि पक्षचोर अशा प्रकारचा उल्लेख केलेला आहे. आपण पक्षाचं नेतृत्व करता का कुठल्या? असं असेल तर तुमची भूमिका क्लिअर करा.
एक लक्षात घ्या, पत्रकार बांधव समोरनं काय प्रश्न विचारला, ही चळवळ सोडून तुम्हाला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो म्हणून त्या संपादकाने मला प्रश्न विचारला की पक्षाची जी ही फोडाफोडी झालेली आहे ही तुम्हाला पटते का? त्याच्यावर मी उत्तर दिलं, लोकांना इतके दिवस पाकिटमार पाकिट चोर माहिती होता, पक्ष पण चोर आहे हे नवीन शब्द लोकांना ऐकायला मिळतंय आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेला पसंत नाही पडलेलं, हे मी बोललेलं आहे. ह्यात मी कुठल्या पक्षाची बिक्षाची विषय नाही, काही एक पक्ष फुटलेला नाही आहे, तिन्ही पक्ष फुटलेत, काँग्रेस फुटला नाही, राष्ट्रवादी फुटला नाही, का शिवसेना फुटला नाही, त्यामुळे कुण्या जीवारला आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून आमचा अधिकार मांडू शकतो ना, मग एवढा काय विषय रागायचा?
पक्षचोर आपण केवळ
आम्हाला अधिकार नाही का बोलायचा?
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनाच का टार्गेट केलं गेलं, अन्य पक्षावर का दाखल केलं?
नाही, कुठल्या कुणाचं नावच घेतलं नाही मी. जे फुटलेत पक्ष तिन्ही पक्ष फुटलेत,
त्यावेळेस मतदान करताना मराठा समाज लाठीचार्ज.
ते समाजापर्यंत प्रॉपर मेसेज गेलाय, कोण समाजाला डॅमेज करायचा प्रयत्न करायला समाजाला माहिती आहे आणि त्याचे योग्य प्रत्युत्तर उद्याच्या मतदानातून मिळेल.
वीस लाखाचं उत्तर तुम्ही काय देणार?
सांगितलं की सिद्ध करून दाखवलं तर मी समाजकारण सोडतो, सिद्ध नाही झाल्यावर त्यांनी राजकारण सोडावं.
जरांगे पाटलांनी पक्षाला पाठिंबा द्या, म्हणजे पक्षाला पाठिंबा द्यायचा नाही असा भूमिका घेतलेली आहे. तुम्ही त्यांच्या भूमिकेशी ठाम आहे का काँग्रेस पक्षात सध्या?
शंभर टक्के ठाम आहे. जरांगे पाटलांची जी भूमिका आहे तीच आमची भूमिका आहे.